पा दादा, अ दादा, इकडे पा ना याच्यात.
बिबट्याला पकडण्यासाठी आलेल्या वन अधिकाऱ्यांचा डाव फसला. त्यांच्यावरच बिबट्याने कसा केला हल्ला बघा. आणि या व्हिडिओमध्ये महिलेची चांगलीच फजिती झालेली आहे. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अमरावती शहरातही आज बिबट्यांनी शहरात शिरकाव करण्यास सुरुवात केली. सकाळी बिबट्या शासकीय विदर्भ ज्ञान विज्ञान संस्थेच्या परिसरात बिबट्या शिरला आणि क्षणार्धात या ठिकाणी बग्यांची गर्दी झाली. गर्दीला पांगवण्यासाठी कोणतीही व्यवस्था नसल्याने बिबट्याच्या मागे लोक पळत गेले. वन खात्याची लोक बिबट्याला जेरबंद करण्यासाठी आली, पण जमावाला आवर घालण्याची व्यवस्था नव्हती, त्यामुळे बिबट्या सैरभैर पळू लागला. यावेळी बिबट्याने थेट वन खात्याच्या वाहनावरच झेप घेतली. व्हिडिओ काढणाऱ्या महिलेची चांगलीच फजिती झाली. बिबट्या दिसल्यावर ती चक्क पळा पळा असं ओरडू लागली. या व्हिडिओमध्ये तसं दिसतही आहे.
अरे बापरे! आ! इकडे, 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 लवकर. पळा, पळा, पळा. इकडे गेला, इकडे गेला. पळा, पळा, पळा.